मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा सप्टेंबर महिन्यापर्यंत कांद्याची जी निर्यात आहे ती वाढलेली दिसून येत आहे. याशिवाय श्रीलंकेची जी निर्यात मधल्या काळात त्यांनी कर वाढवला होता आणि ती अतिशय धीमी झाली होती, ती येणाऱ्या काळात पुन्हा सुरळीत होण्याची शक्यता आहे. आणि या संदर्भात आपल्याकडे गव्हर्नमेंटची काही आकडेवारी आहेच, पण कांदा निर्यातदारांशी पण आपण बोललेलो आहोत, त्याची पण माहिती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव कसे बदलतील, ते किती वाढतील याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जे चॅनलला नवीन आहे ते इथे हिरव्या बटनावर क्लिक करून तुम्ही तातडीनं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रियांना मी उत्तर देतच असतो. येणाऱ्या काळात नवनवीन माहिती तुम्ही सबस्क्राईब केल्यावर तुमच्यापर्यंत येत राहील, म्हणजे तुमची तुमच्याकडनं कुठलीही माहिती मिस होणार नाही. कांद्याच्या संदर्भात अगदी सा सकाळी सात ते आठ वाजल्यापासनं आपण बंगलोर असेल, चेन्नई असेल, इंदोर असेल, शाजापूर असेल, दिल्ली असेल, याच ठिकाणची आणि इतकंच नव्हे तर वेगवेगळ्या देशांमध्ये जेव्हा बाजारभाव बदलतात त्याची सगळी माहिती लासलगाव, पिंपळगावसह या कांदा बाजारभावाची माहिती आपण व्हॉट्सअप चॅनलला देत असतो ॲग्रो शिवारच्या. त्याची लिंक पहिल्या कमेंटमध्ये आहे, तुम्ही तिथं फॉलो करू शकता. सुमारे ऐंशी हजार शेतकरी त्याचे फॉलोअर्स आहेत, अनुसरण करत आहेत. तुम्ही पण त्याचा लाभ घ्यावा. ही माहिती अतिशय विनामूल्य आहे. आता महत्त्वाची गोष्ट आहे, माझ्याकडे ही जी निर्याती संदर्भातली माहिती मी तीन टप्प्यांमध्ये तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा निर्यात किती वाढली आहे ते आपण बघूया. दुसऱ्या टप्प्यांमध्ये तुम्हाला जी उत्सुकता आहे की बांगलादेशला किती निर्यात झाली, श्रीलंकेला कि-, किती निर्यात झाली, मागच्या वर्षी किती होते, कुठल्या कुठल्या निर-, देशांना निर्यात होते, यंदा किती झाली, त्याची पण आकडेवारी आपण सविस्तर बघणार आहोत. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये कांदा निर्यातदार संघटनेचे जे उपाध्यक्ष आहेत त्यांच्याशी जी बातचीत आहे आणि त्यांनी काय चांगली माहिती सांगितली ते पण आपण बघणार आहोत. तर पहिला टप्पा जोडून राहा. तर पहिल्या टप्प्यामध्ये यंदा कांद्याची जी निर्यात झाली ती सहा लाख एकोणावीस हजार टन, मागच्या वर्षीपेक्षा सुमारे एकोणऐंशी किंवा ऐंशी टक्के ही निर्यात जास्त आहे. आता ही निर्यात कधी आहे तर एप्रिल ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीची आहे. निर्यातीचं किंवा कांद्याचं जे आर्थिक वर्ष धरलं जातं ते साधारण एप्रिल ते मार्च या कालावधीचं धरलं जातं. हे पण तुम्ही लक्षात ठेवा. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा तुम्ही केवळ निर्यातच नाही अनेक वेगवेगळे अनुमान अंदाज स्वतः लावाल तेव्हा तुम्हाला ज्या काही वर्ष धरायचं आहे ते साधारण मार्च, एप्रिल ते मार्च असं धरायचं आहे.
मागच्या वर्षी ही जी निर्यात होती ती तीन लाख शेहेचाळीस हजार मेट्रिक टन होती. मागच्या वर्षी निर्यातीवर खूप बंधनं होती आणि मागच्या वर्षीच्या गव्हर्नमेंटने जी प्रेस कॉन प्रेस कॉन्फरन्स आणि प्रेस नोट जी जारी केली होती त्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की जुलैमध्ये मागच्या केवळ दोन लाख पंच्याहत्तर हजार मेट्रिक टन कांद्याची निर्यात झाली होती निर्यात बंधनांमुळे. यंदा निर्यात खुली आहेच, पण निर्यातीच्या संदर्भात निर्यातीचं जे शुल्क आहे तेही काढून घेतलं, त्याचा परिणाम असा झाला की निर्यात वाढली आहे. ऑक्टोबरची आकडेवारी माझ्याकडे नाही, पण सरासरी दर महिन्याला एक लाख मेट्रिक टन निर्यात होते असं तुम्ही गृहीत धरायला हरकत नाही. ऑक्टोबरमध्ये कदाचित कमी किंवा जास्त होऊ शकते. आता कुठल्या कुठल्या देशांना निर्यात यंदा जास्त झाली आहे किंवा कमी झाली ते आपण बघूया. यंदा मलेशियाला एक लाख चौतीस हजार मेट्रिक टन झाली आहे. आता माझ्याकडे ही निर्यातीची आकडेवारी आहे देशाच्या नुसार, ही जी आहे ही केवळ एप्रिल ते ऑगस्टपर्यंतची आहे, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरची आकडेवारी नाही आहे, त्यामुळे ही आकडेवारी इथे कमी दिसेल. ही आकडेवारी केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाकडनं मिळालेली अधिकृत आकडेवारी आहे. म्हणजे उगाच तुम्ही काहीतरी सांगतात वगैरे असं इकडनं तिकडनं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधनं मिळवलेलं नाही आहे, म्हणून मी मुद्दाम वाणिज्य मंत्रालयाचं नाव घेतलं. अधिकृत त्यांच्याशी पत्रव्यवहार करून वगैरे अशी आकडेवारी तुम्हाला मिळवता येईल. मलेशियामध्ये मागच्या वर्षी झाली एक पॉईंट त्र्याहत्तर, या वर्षी झाली एक पॉईंट चौतीस, निर्यातीत घट आहे. श्रीलंकेला मागच्या वर्षी झाली एक पॉईंट एकोणसाठ किंवा एक पॉईंट साठ, या वर्षी झाली एक पॉईंट चौतीस, एक लाख चौतीस हजार. युएईला म्हणजे संयुक्त अरब अमिरातीला या वर्षी झाली आहे एक लाख तेवीस हजार, मागच्या वर्षी होती एक लाख सदतीस हजार. नेपाळमध्ये यंदा निर्यात वाढली, मागच्या वर्षी एक्केचाळीस हजार होती, यंदा स सत्तावन्न हजार आहे. कतारमध्ये मागच्या वर्षी वीस हजार होती, यंदा तीस हजार झालेली आहे. व्हिएतनाममध्ये तेवीस हजार होती, यंदा चोवीस हजार आहे, इथं वाढलेली आहे. ओमानमध्ये सतरा हजार होती, यंदा सतराच हजार आहे. सिंगापूरमध्ये अठरा हजार होती, यंदा एक हजार होऊन ते एकोणावीस हजार झाली. कुवेतमध्ये सत्तावीस हजार होती, यंदा तेवीस हजार झाली. मालदीवमध्ये चौदा हजार होती, यंदा मात्र फक्त सहा हजार आहे. सौदी अरेबियामध्ये मागच्या वर्षी दोन हजार मेट्रिक टन निर्यात झाली होती, यंदा काहीच झालेली नाही. इराकमध्ये मागच्या वर्षी तीन हजार कांदा निर्यात केला होता, यंदा फक्त एक हजार मेट्रिक टन कांदा निर्यात झालेला आहे. इंडोनेशियामध्ये वीस हजार निर्यात होती, यंदा फक्त चार हजार मेट्रिक टन आहे. मॉरिशसमध्ये पाच हजार होती, यंदा पाच हजारच आहे. युके म्हणजे ब्रिटनमध्ये मागच्या वर्षी चार हजार मेट्रिक टन कांदा निर्यात होती, यंदा ती वाढून पाच हजार मेट्रिक टन झालेली आहे. आता भूतानमध्ये चार हजार होती, यंदा ती दोन हजार आहे. थायलंडमध्ये दोन हजार होती, यंदा ती तीन हजार आहे.
रियुनि रियुनियनमध्ये चार हजार होती, यंदा ती तीन हजार आहे. बहारीनमध्ये बारा हजार होती, यंदा दहा हजार आहे. बांगलादेशमध्ये चार लाख ऐंशी हजार होती, यंदा ती तेराच हजार आहे. म्हणजे बांगलादेशमध्ये आतापर्यंत साधारण पावणे चार पावणे पाच लाख मेट्रिक टन कांदा निर्यात व्हायला पाहिजे होता, पण तो झालेला नाही, तो झाला नाही. त्यामुळे कांद्याच्या बाजारभावाची जी काही परिस्थिती आहे ते तुम्ही बघताय, पण तरी पण आता ते टिकून आहे या सगळ्या निर्यातीमुळे. तर आता याच्यातलं आपण एक बघूया, असं आहे की बांगलादेश हा पारंपरिक निर्यातदार आहे आणि चार लाख ऐंशी हजार टन मागच्या वर्षी गेला होता, पण यंदा मात्र पॉईंट तेरा लाख टन किंवा तेरा हजार टन असं झालं आहे. यंदा नेपाळ आणि कतारमध्ये थोडीशी वाढ दिसून आली. मलेशिया, श्रीलंका आणि युएईमध्ये निर्यातीचा वाटा आहे. आपण दुबईला बाजारभाव काय आहे हे आपण सांगत असतो, तिथे बाजारभाव तिथले वाढत आहेत आणि कांद्याची मागणी पण वाढत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये दुबईतला बाजारभाव, कांद्याची मागणी यामुळे आपल्या इथले चांगल्या कांद्याचे गणित बदलू शकतं, बाजारभाव बदलू शकतात असं निर्यातदारांचं म्हणणं आहे. श्रीलंकेने त्यांच्याकडे कांदा झाल्यामुळे काही बंधनं लावली होती, पण आता श्रीलंकेचा कांदा जो आहे तो साधारण नोव्हेंबरपर्यंत संपेल, नोव्हेंबर एंडपर्यंत तो चालेल. पण मग नोव्हेंबर एंडला जर कांदा संपला तर त्याच्या आधीच ते निर्यात कर आहे तो कमी करू शकतात. साधारण पन्नास टक्के निर्यात कर लावला होता, तो कमी केला तर आपल्याकडची कांदा निर्यात इथे होऊ शकेल. श्रीलंका हा प्रमुख आयातदार जे देश आहे त्यामध्ये बांगलादेश आहे, मलेशिया आहे, त्यानंतर श्रीलंकेचा नंबर लागतो. त्यामुळे तिथे ही निर्यात साधारण नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात होऊ शकते. फलोत्पादन निर्यातदारांची संघटना किंवा हॉर्टिकल्चर एक्सपोर्टर्स असोसिएशन ही देशामधली एक अतिशय महत्त्वाची कांदा उत्पादक कांदा निर्यातदारांची संघटना आहे. याच्यामध्ये शेकडो कांदा निर्यातदार या संघटनेचे सभासद आहे. इतरही फळांचं ते निर्यात करत असतात. या संघटनेचे उपाध्यक्ष आहेत विकास सिंग. तर विकास सिंग हे वेगवेगळ्या देशांमध्ये जात असतात, तिथला आढावा घेत असतात, आपल्या भारतीय कांद्याचं मार्केटिंग ते करत असतात. त्याच्यामुळे आपल्या कांद्याला मागणी वाढते आणि त्याचा परिणाम शेतकऱ्यांना दोन पैसे मिळण्यात होतो. त्यांनी आता एक महत्त्वाचं सांगितलं आहे की त्यांच्या सांगण्यानुसार श्रीलंका जी आहे, श्रीलंकेची कांद्याची निर्यात जी आहे ती साधारण नोव्हेंबरच्या तिसऱ्या किंवा तिसऱ्या चौथ्या आठवड्यात सुरू होईल. कारण श्रीलंकेची मागणी आता कांद्याची जी आहे ती साधारण तिसऱ्या आठवड्याला नोव्हेंबरच्या होईल. आता तिसऱ्या आठवड्यात जर निर्यात सुरू होत असेल तर नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे साधारण पंधरा नोव्हेंबर नंतर पंधरा ते वीस नोव्हेंबरच्या दरम्यान कांद्याचे बाजारभाव ही मागणी वाढेल आणि सुधरू शकतात. पण कुठला कांदा?
जो कांदा निर्यातक्षम आहे, ज्याचा रंग टिकून आहे, जो चांगल्या क्वालिटीचा आहे, ज्याचा आकार पंचावन्न सेंटीमीटर प्लस आहे, जो सुपर आहे किंवा ॲव्हरेजपैकी जो चांगला कांदा आहे त्या कांद्याची मागणी असेल. ज्या शेतकऱ्यांचा साठवणुकीतला कांदा जो अतिशय एक नंबर क्वालिटी असेल किंवा ॲव्हरेजपेक्षा थोडा चांगला असेल त्या शेतकऱ्यांना येणाऱ्या काळामध्ये निर्यातक्षम कांद्याला चांगले बाजारभाव मिळतील. आता विकास सिंग यांनी असं सांगितलं तर किती रुपयांनी वाढेल, तर त्यांचं म्हणणं आहे की साधारण तीन ते चार रुपयांनी ही कांद्याची वाढ ही होऊ शकते श्रीलंकेची निर्यात सुरू झाल्यावर. आता ही कधी होईल, ती खरंच तिसऱ्या आठवड्यात होईल की चौथ्या आठवड्यात होईल या संदर्भातली माहिती आपण घेऊया, म्हणजे नोव्हेंबरच्या तिसऱ्या चौथ्या आठवड्याचं म्हणतोय. पण या सगळ्या याच्यामध्ये कांद्याच्या निर्यातीच्या बाबतीत ही सकारात्मक बातमी आहे. दुबईमध्ये पण बाजारभाव वाढत आहे ते पण मी तुम्हाला सांगितलं आहे. बांगलादेशबद्दल मात्र अजूनही काही माहिती नाही आहे. बांगलादेश जर यंदा जर खरंच एवढ्या एक दोन आठवड्यात जर खरंच तिकडे मागणी आली तर मात्र आणखी बाजारभाव वाढू शकतात. समजा ते नाही आले तर उरलेल्या याच्यामध्ये यंदाची निर्यात जी आहे मग तिचा बांगलादेशचा वाटा जर काढला तर ती एकूण निर्यात कमी राहील, जरी ती वाढलेली दिसत असली मागच्या वर्षीच्या तुलनेत तरी, आणि त्याचा परिणाम बाजारभावावर होईल. आता या घडीला अनेकांचा जो कांदा आहे तो खराब झाला आहे, काहींनी विकलेला आहे, मात्र अनेकांनी तो स्टोअर केलेला आहे. डिसेंबरपर्यंत टिकेल असा व्यापाऱ्यांचा, निर्यातदाराचा आणि काही अनुभवी शेतकऱ्यांचा अंदाज आहे की हा कांदा डिसेंबरपर्यंत ज्यांच्या कांदा चाळी पावसातनं किंवा वातावरण जे खराब आहे त्यापासनं वाचल्या त्यांचा कांदा डिसेंबरपर्यंत टिकू शकतो. विशेषतः फलटण, मान वगैरे त्या परिसरामध्ये काही शेतकऱ्यांशी आम्ही बोललो, त्यांनी सांगितलं की आमचा कांदा अजूनही आम्ही फोडलेला नाही आहे याच्यामध्ये, आणि इकडे पण कसमादे पट्ट्यात आणखी काही असे शेतकरी की ज्यांनी कांदा चाळी फोडलेला नाही, पण त्यांना ते अंदाज आहे, त्यांचे अनुभव आहे अनेक वर्षांचे आणि ते पारंपरिक पद्धतीनं चाळी करतात आणि ते फोडल्यानंतर अनेक जण व्यापाऱ्यांना उक्त्या देऊन टाकतात किंवा स्वतः विकतात. आता या सगळ्याचा येणाऱ्या काळात काय परिणाम होईल, व्हिडिओ जरा मोठं होतं त्यामुळे थांबतो, ते आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत तुम्हाला आता देशात किती कांदा शिल्लक आहे आणि कुठला बाजार कशावर परिणाम करतो, दिवाळीनंतर कांद्याचे बाजारभाव काय राहतील याची सगळी जी आपण माहिती दिली होती ती पाहिजे असेल तर जॉईनच्या बटनावर क्लिक करू शकता. कांद्याच्या संदर्भात काही अंदाज कसे घ्यायचे याचं प्रशिक्षण घ्यायचं असेल ते पण तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून बघू शकतात. अनेक शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला आहे. जोडून राहा. या ठिकाणी पुन्हा एकदा आवाहन करतो, सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.